लिहून दिलेलं नाही. या ठिकाणी माननीय श्री मिलिंद बनसोडे सर, माननीय श्री काकासाहेब गायकवाड, माननीय श्री शुद्धोधन मोरे, माननीय श्री अजय बनसोडे, माननीय श्री विनोद वाकोडे, माननीय श्री सुनील पांडे, माननीय श्री राहुल कामाडे, माननीय श्री राजेश भालेराव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा. आकाश गाडे यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हायचं.
10 वेळेस त्याला मागं पुढं बघतो, त्याची क्वालिटी, त्याची कशा प्रकारे आपल्याला योग्य रीतीने ते कशी निवड करायची यासाठी आपण त्याची निवड करतो. परंतु 5 वर्षाच्या या कालावधीसाठी आपण आपला लोकप्रतिनिधी निवडताना आपण सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा याची खात्री करून आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, आपल्या समाजासाठी व देशासाठी अहोरात्र झटत असणारा अशा उमेदवाराला आपण निवडून द्यावं अशी मी अपेक्षा करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभिवादन करतो. होऊ घातलेल्या सार्वत्रिक विधानसभा 108 पश्चिम मतदारसंघामध्ये जी निवडणूक लागली आहे त्यामध्ये मी उमेदवारी दाखल केलेली आहे. 8 दिवसा पहिले एक प्रसंग घडला. मी एका पक्षामध्ये कार्यरत होतो, वंचित बहुजन आघाडीमध्ये. तिथं मला पक्षाने तिकीट नाकारलं. मागच्या वेळेस मला 27,000 मतदान होतं.
काही स्थानिक आमदारांनी तिथं त्या गोष्टीची डील केली आणि तो विषय तिथंच थांबला. असो, मी महाराजांकडे गेलो, महाराजांनी मला सहारा दिला, पाठीवर हात टाकला आणि म्हणे तू लढ. आणि महाराजांची भूमिका ही स्वराज्याची आहे, जे शिवरायांची भूमिका आहे तीच भूमिका संभाजी महाराजांची आहे. स्वराज्यामध्ये 12 बगड जाती हे सगळे मावळे, आपण त्या काळामध्ये जे मावळे होते त्याच पद्धतीनं आता संभाजी महाराजांनी नव्याने महाराष्ट्र स्वराज्य पक्ष उभा केलाय, त्याच पद्धतीनं आपल्याला लढायचंय. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला 12 नंबर बटन आणि महाराजांनी जी निशाणी निवडलेली आहे, महाराजांनी आत्ताच एका डिबेटमध्ये सांगितलं होतं की त्या पेनाच्या नीबमध्ये महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाही म्हणजे शिवाजी महाराज अशी त्या निशाणीचे स्वरूप आहे. तर येणाऱ्या काळामध्ये संभाजी महाराजांचे विचार आपण या पश्चिममध्ये पेरले पाहिजे. सर्वांनी मला साथ द्यायला पाहिजे. 12 तारखेला आपलं 12 बटन नंबर दाबायचं आहे 20 तारखेला. साहेब, या मतदारसंघामध्ये विकास कधीच झाला नाही. या 15 वर्षापासून जे आमदार निवडून आलेले यांनी विकासाचं कधीच काम केलेलं नाही. इथे एक दिवस आड पाणी किंवा रोज पाणी अशी योजना त्यांनी वारंवार त्यांच्या परिपत्रकात जाहीर केली, परंतु आजपर्यंत असा विषय कधी झाला नाही की आम्हाला पाणी आलं. आता प्रचारामध्ये ज्यावेळेस मी रॅल्यांमध्ये फिरत होतो तर समस्या जाणून घेतल्या, तर बऱ्याच लोकांच्या समस्या अशा आहेत की काही लोकांना ड्रेनेजचं सुद्धा पाणी येतं. पदमपुरा भागामध्ये ते नगरसेवक म्हणून उभे होते संजय शिरसाट, तर त्या भागात सुद्धा त्यांनी आतापर्यंत कोणता विकास नाही केला, रोड नाही, पाणी नाही, ड्रेनेज नाही, तर ते पूर्ण मतदारसंघाचा काय करतील? गेल्या काही 2.5 वर्ष पहिले दोन पक्षामध्ये फूट पडली, सरकार इकडचे तिकडे झाले, इकडे तिकडे बसले, दोन शिवसेना झाली. आम्हाला त्यांच्या भांडवलाशी काही घेणं देणं नाही. त्यांचे खोके त्यांना लख लाभो, जनतेला फक्त विकासाशी घेणं देणं आहे. त्यांच्या वैयक्तिक भांडणासाठी मला वाटतं की आपण त्यांना मतदान करायला नकोय. त्यांच्या घरातलं भांडण त्यांनी चव्हाट्यावर आणलं आणि जनतेला मतदान मागताय. तर मला वाटतं महाराजांनी एक पर्याय दिलाय, महाशक्ती आपल्या मागे उभे, महाराज आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांना मतदान रूपी हा संदीप शिरसाट विधानसभेत पाठवला पाहिजे.
तर मी एवढं सांगू इच्छितो की या मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचे विकास झाले नाही, फक्त आश्वासन झालेले. आणि शिवसेना मशाल आणि शिवसेना बाण या दोघांचे जे वाद आहे ते फार मोठ्या लेवलला गेलेले आहे. तर महाराजांनी इथं पाहता आपल्या शहरामध्ये पाऊल टाकले, तर महाराजांच्या सगळे पाठीशी राहा, मला विधानसभेमध्ये पाठवा अशी विनंती करतो. 12 नंबर बटन आहे, निशाणी पेनाची निब आहे. 20 तारखेला सकाळी माय माऊली सगळ्यांनी मला आशीर्वादी मतदान करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्याचे अधिकृत उमेदवार माननीय संदिप शिरसाट, इथं दुसरे परिवर्तन महाशक्तीचे प्रहारचे उमेदवार संभाजीनगर मध्यमधले डॉक्टर प्रमोद दुतडे, स्वाभिमानी पुरस्कृत कन्नडचे उमेदवार माननीय मनोजराव पवार, आमच्यावर आलेले स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष माननीय आप्पासाहेब पुणेकर, प्रहारचे जिल्हाध्यक्ष माननीय सुधाकर शिंदे, कृष्णा साबळे, कुणाल राऊत, रमेश पाटील, भाऊसाहेब थोरात, सन्माननीय व्यासपीठ, विचारमंच आणि इथं उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, उपस्थित सर्व आपले संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उपस्थित सर्व बंधू भगिनी, या 3-4 दिवसात पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत असताना अनेक पत्रकारांनी मला नेहमी प्रश्न विचारला की राजे, नेमकं हे विस्थापित लोक हे प्रस्थापितांची टक्कर कशी देणार? आणि मला आनंदाने सांगायचंय की आमचा उद्दिष्टच हा आहे, पुढं काय होणार ह्याच्याकडे लक्ष न ठेवता जे आयुष्यभर स्वप्न बघत असतात, स्वप्न पाहत असतात की आपल्याला सुद्धा आमदार व्हायचंय, आम्हाला काही खासदार व्हायचंय, या घराणेशाहीच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही. 30-30 वर्ष आमदार आहे, 40-40 वर्ष त्याच्या घराण्यात एक खासदारकी किंवा आमदारकी असते. या लोकांना आम्ही लढा कसा देणार? आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे तशी रसद सुद्धा नसते. आणि म्हणून त्याच्यासाठी परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं प्रामुख्याने सुद्धा या स्वराज्य पक्षाची निर्मिती झाली.
आणि तुम्ही जर पाहिलं असेल की या 75 वर्षात इतकं राजकारण गढूळ झालेलं आहे. एवढं राजकारण गढूळ महाराष्ट्राने कदापि केव्हाही पाहिलेलं नाही. लोकांना समजत नाहीये नेमकं काय चाललंय. मी अमेरिकात गेलो होतो 7-8 महिन्याच्या अगोदर, त्यावेळी शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून मला तिथं बोलवलं. त्या अमेरिकातल्या भारतीय लोकांनी मला विचारलं की राजे, महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय हे तुम्ही सांगा. आणि मला सुद्धा इतकं वाईट वाटलं की आपण महाराष्ट्राचं कौतुक करायच्या ऐवजी महाराष्ट्राच्या बद्दल राजकीय जे खेळ खंडोबा चालू आहे त्याच्याबद्दल मला बोलावं लागलं आणि मला सांगावं लागलं की दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, काँग्रेसला माहिती नाही कधी काय करायला लागलेले, भाजप तर हा सगळा खेळ रचून बसलेले आणि वाईट वाटत होतं. आता उदाहरण तुमच्या शिवसेनेत सुद्धा इथं दोन उमेदवार आहेत. आता नेमकं कोण गद्दार आणि कोण सज्जन, काय दोघंही गद्दार, त्याच्यावर विश्लेषण करणं गरजेचं आहे. आता एकनाथ शिंदे गट हा इकडे आला महायुतीत होता, एकनाथ शिंदे त्यांना बाहेर पडला आणि भाजप बरोबर गेला, तर हे गद्दार झाले. हो, गद्दार झाले, काही चुकीचं नाही. म्हणजे एका वेगळ्या पक्षांना बाहेर पडणं आणि परत स्वतंत्र एक लाईन घेणं हे गद्दारीपणाच आहे. पण तुम्ही उद्धव ठाकरेंना सुद्धा तुम्ही स्वच्छ म्हणणार का? त्यांचा सुद्धा इथं उमेदवार उभा राहिलेला इथं, ते काय एकदम सरळ आहेत का? त्यांनी भाजपच्या बरोबर युती केली, भाजपच्या बरोबर उद्धव ठाकरे शिवसेने युती केली आणि त्यावेळी ती शिवसेना होती आणि युती करून बहुसंख्य मतदार, बहुसंख्य आमदार त्यांच्याकडे आले, ते सत्तेत जाऊ शकले असते. पण कोण खुर्चीवर बसणार? खुर्ची महत्वाची आहे मुख्यमंत्र्याची त्यांना, आणि म्हणून त्यांनी ते सोडलं आणि कोणाच्यावर गेले? महाविकास आघाडीच्यावर गेले. म्हणजे ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे काय म्हणतात, कदापि आयुष्यात शिवसेना हे काँग्रेसच्या बरोबर जाणार नाही, वेळ पडेल राजकारण सोडू पण काँग्रेसच्या बरोबर जाणार नाही, हे बाळासाहेब ठाकरे केलं. आणि बाळासाहेब ठाकरेचे चिरंजीव उद्धव ठाकरे काय करतात? आपल्या स्वतःच्या खुर्चीसाठी, आपला स्वार्थ साधण्यासाठी ते काँग्रेसच्या बरोबर महाविकास आघाडी बरोबर जातात. ही गद्दारी नाही का? ही नाही काय गद्दारी? आणि म्हणून तुमचे दोन्ही इथं प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत संदीप शिरसाटांच्या समोर, हे सगळे गद्दार आहेत, हे सगळे गद्दार आहेत. आणि म्हणून संदीप शिरसाट, तुम्ही काय घाबरायचं नाही. ते मी तुमचा सर्वे रिपोर्ट वाचत होतो, त्या सर्वे रिपोर्टमध्ये काय दिसते? ते पैशानी रसदनी दोघंही उमेदवार ताकदवान आहेत. आपल्याला पैशाची गरज नाहीये, आपल्याला इच्छाशक्ती, आपल्याला महाराष्ट्र कसा घडवायचा आहे, आपल्याला सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचा आहे, आपल्याला शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरचा विचार घेऊन महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे, हा डोळ्यासमोर घेऊन द्यायचा. तुमच्या मागं संभाजीराजे हा काही किरकोळ व्यक्ती नाहीये.
आम्हाला खऱ्या अर्थाने चांगला महाराष्ट्र घडवण्यासाठी खरं आपलं भाषण सुद्धा कशात पाहिजे? आपलं भाषण महाराष्ट्राला आपल्याला काय द्यायचंय? इथं संभाजीनगरमध्ये तुम्ही जवळ एवढं संभाजीनगर एवढं मोठ्या मोठ्या पट्टीने वाढायला लागलेले, तुम्ही संभाजीनगरसाठी काय केलं? संभाजीनगर हा स्मार्ट सिटी म्हणून मोडलं जातं, ते काय तुमचा प्लॅन आहे त्याच्याबद्दल बोलत पाहिजे. तिथं IT park का नाहीये तुमच्या इथं? त्या IT पार्कच्या बद्दल तुम्ही विषय मांडायला पाहिजे. तिथं उडान पूल बांधला, उडान पूल बांधला तुमच्या इथं, आणि उडान पूल बांधल्यानंतर काय झालं? अरे इथं खाल्लं गाड्या जात नाही, बरोबर आहे ना? गाड्या जात नाही किंवा बस जात नाही म्हणून तो पूल काढून टाकू. ही काय पद्धत आहे? हे कसलं नियोजन आहे? ह्याच्यावर काय बोलत नाहीत. हे शिवसेनेचे, आत्ताचे शिवसेनेचे, म्हणजे पूर्वी ते कुठलं धनुष्यबाणच्या शिवसेनेचे मोठे मोठे गप्पा ठोकत असतात, नुसत्या गप्पा ठोकून होत नाहीत. 3-3 वर्ष तुम्ही किती त्याच घराण्याशी तेच तुम्ही तेच विषय बोलत, त्याच्यावर नुसतं एवे थवे घालायचे. तुम्ही ह्या संभाजीनगर पश्चिमसाठी काय केलंय ह्याच्यावर सुद्धा काही केवळ चर्चा नाही. म्हणजे विस्थापितांनी लढाई लढायचीच नाही का? मगाशी मला पत्रकार बंधूंनी विचारलं की या प्रस्थापितांचं म्हणणं आहे की हे महाविकास आघाडीला सपोर्ट करण्याची टीम आहे. काय मूर्ख व्हायचं, मूर्खता आहे सगळी. म्हणजे आम्ही आमच्या जीवनात संदिप शिरसाट हा या माणसाला आमदार करायचं नाही का? यांनी स्वप्न नाही बघायचं. मागच्या वेळी ते बहुजन वंचित मध्ये उभारलं तर 25,000 मतदान त्यांना पडलं. आज ठीक आहे, काहीतरी कारणास्तव त्यांच्यावर त्यांचं जमलं नसेल किंवा त्यांना वाटलं असेल की आपण स्वराज्यामध्ये येऊ, संभाजीराजांच्या बरोबर येऊ आणि आपण काहीतरी एक परिवर्तन घडू. या माणसाने बघायचं नाही का स्वप्न? म्हणजे ह्या प्रस्थापित लोक आहेत त्यांनी स्वप्न बघायचं का? आणि मला आश्चर्य वाटते असे प्रश्न काय केले जातात. असो, जे काय असेल ते, पण माझी तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहेत. आपण कुठे खचून जायचं नाही. वेळ आपल्या आता 4-5 अजून 6 दिवस आहेत, एवढंच बघा. ज्यावेळी मतदान होणार ते संदिप शिरसाट म्हणून कोरवा 12 नंबर आपला आहे, पेनाचं नीट सांगा, नाही तर 12 नंबर बघायच्या वेळी दुसरा नंबर दुसरा शिरसाट बघतोय तिथं मतदान करतील. हा नाही, नाही तर असं नाही आहे. आपला आपण चांगले पण आपण परिवर्तन घडवणारा हे शिरसाट आहे, ते माजलेले शिरसाट आहे, ते पुढारी हे माजले टगे सगळे. आम्हाला माजले टगे नकोय. आम्हाला खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन जाणारे शिरसाट पाहिजे. आम्हाला डॉक्टर प्रमोद दुधडे हे पाहिजे, आम्हाला कन्नडचे मनोज पवार हे पाहिजे. आणि अशा दृष्टिकोनातून आपण येत्या 20 तारखेला पेनाचे नीट या संदिप शिरसाट यांना बटन दाबून मोठ्या मताधिकाऱ्यांनी त्यांना निवडून द्यावं हे मी विनंती करतो. आणि डॉक्टर प्रमोद दुतडे यांची बॅट आहे, लक्षात ठेवा, त्यांना सुद्धा मोठ्या संख्येने मतदान करावं हे मी इथं विनंती करतो. आपले स्वाभिमानी शेतकरी संघाचे पुरस्कृत उमेदवार, हे तर रोलर आहे मोठा, त्याला रोलरच म्हणायचं ना, रोड रोलर, तर रोड रोलरना सुद्धा बटन दाबून मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यावं हे मी विनंती करतो. आणि मी आनंदराज आंबेडकर साहेबांना सुद्धा माझा मध्यंतरी फोन झाला होता आणि त्यांनी मोठ्या मनाने त्यांनी माझा शब्द पाळला. शेवटी काय तर बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहे आणि मी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पंतू आहे आणि म्हणून माझ्या शब्दाला त्यांनी ना म्हटलं नाही. त्यांनी लगेच आनंदराज आंबेडकर एक स्पेशल केस करून संदीप शिरसाटांना त्यांनी पाठिंबा दिलाय आणि म्हणून त्यांचा सुद्धा आंबेडकरांचा सुद्धा तुम्हाला पुन्हा पाठिंबा असल्यामुळे तुम्ही आता तुमचं घोडं सुटलंय जोरात, म्हणून तुमचा विजय हा निश्चित आहे. तुम्ही स्वतःचा आत्मविश्वास ठेवा. या बाकीचे जे उमेदवार तिकडे जे असतील शिवसेनेचे, कसले शिवसेनेचे, स्वतःला सुसंस्कृत समजणार आहे, पण ते खऱ्या अर्थाने गद्दारच आहेत. दोघेही गद्दार आहेत, हा दोघेही गद्दार आहेत आणि सगळे राजकीय टगे आहेत, म्हणून आपल्याला त्यांचं काही बघायचं नाही. आणि म्हणून तुम्ही जोरात जावा. तुम्ही आपल्या संभाजीनगर पश्चिममधला कसा विकास घडू शकताय, आपल्याला परिवर्तन कसं घडवता येईल या दृष्टिकोनात आपण सगळ्यांनी नियोजन करावं, एवढंच बोलतो. आणि मी आणि रिपब्लिकन सेनाने सुद्धा सपोर्ट केलेला आहे इथं. हे काय या सगळ्यांनी काय हे सगळे त्यांचे हा रिपब्लिकन सेनाचे प्रामुख्याने सरसेनापती आनंदराव आंबेडकर साहेबांनी तर प्रमुख आहेत, पण त्यांच्यावर मिलिंद बनसोडे असतील, काकासाहेब गायकवाड असेल, शुद्धोधन मोरे असतील, अक्षय बनसोडे असतील, विनोद वाकोडे असतील, सुनील पांडे असतील, राहुल कानडे असतील, राजेश भालेराव असतील आणि सगळे रिपब्लिकन सेनेचे सचिन निकम असतील आणि त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी संदीप शिरसाटांना पाठिंबा दिला. आपली सर्वजण एकत्र येऊन लढाई लढू आणि खऱ्या अर्थाने परत एकदा शाहू महाराज, शिवाजी महाराजांचं नाव, महात्मा फुलेंचं नाव, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आणि शाहू महाराज हे सगळं आपण एक परत.
संदीप भाऊ तुम आगे बढ़ो, संदीप भाऊ तुम आगे बढ़ो.
इथं आहे का? इथं उभा राहा तुम्ही साऱ्या लाईनीत. मी इथं उभा करतो राजाला. तुम्ही इथं उभा राहा सारे. म्हणजे राजाला तुमच्यामध्ये आणून उभा करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.